AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कोतुळ पांगरी पुलाजवळ आणि वाशेरे घाट या ठिकाणी कोंबड्यांची घाण नदीपात्रात टाकली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घाणीतून दुर्गंधी पसरत असून नदीतील पाणी स्थानिक नागरिक पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर मोठा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून पुलाजवळ कोंबड्यांची मृत अवशेष व विष्ठा टाकली जात आहे. वाशेरे घाट परिसरातही असाच प्रकार सुरू असून या भागातील शेतकरी आणि गावकरी नदीचे पाणी शेतीसह पिण्यासाठी वापरतात. परिणामी पाण्यातून रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतीकडून या प्रकाराकडे दुर्लक्ष होत असल्याचेही ग्रामस्थांचे म्हणणे आहे. संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली जात आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.